महायुतीतले वाद चव्हाट्यावर आणू नका, अमित शहा यांच्या शिंदे अजित पवारांबरोबर झालेल्या बैठकीत सूचना, लोकसभेतल्या चुका टाळण्याचे निर्देश. केंद्रीय मंत्री अमित शहा आज लालबागच्या राजाचं घेणार दर्शन, शिंदे फडणवीस यांच्याकडे जाणार दर्शनाला. महाराष्ट्र दौऱ्याचा शहा यांचा आजचा दुसरा दिवस. तुम्ही बोलवाल तिथे सभेला येणार, राहुल गांधींनी दिले मंत्र्यांना आश्वासन. राहुल गांधींच्या 15 तर प्रियांका गांधींच्या 10 सभा घेण्याचा काँग्रेसचा विचार. पुण्यामध्ये सीएनजी दरात वाढ, किलोमागे 90 पैशांची वाढ. आजपासून सीएनजी दर 85 रुपये 90 पैसे. राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यासंबंधीच्या धोरणात बदल होणार, 15 दिवसांमध्ये सांस्कृतिक धोरण जाहीर करणार, मुनगंटीवार यांची माहिती. सकल धनगर समाजाचा आजपासून अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याच्या मागणीसाठी आंदोलन, शरद पवारांचे जवळचे पांडुरंग मिरगळ बसणार उपोषणाला. पुणे सीआयडीच्या अप्पर पोलीस अधीक्षकाला अटक, दारू परवाना देतो म्हणून हॉटेल मालकाची 1 कोटी रुपयांची फसवणूक, महासंचालकांनी दिले होते कारवाईचे आदेश. म्हाडा स्वतःच्या मालकीच्या जागांवर होर्डिंग उभारून करणार कमाई, जागा जाहिरातींसाठी देणार भाडेतत्वावर, मोठी कमाई मिळण्याची खात्री. कारगिल युद्धामधल्या सहभागाबाबत पाकिस्तानची जाहीर कबुली, कॅप्टन बात्रा यांचं शौर्य मान्य केलं, पाकिस्तान लष्कर प्रमुख मुनीर यांचे वक्तव्य. तृणमूल काँग्रेस खासदार जवाहर सरकार यांचा राजीनामा, कोलकाता डॉक्टर बलात्कार प्रकरणात ममता बॅनर्जी निष्क्रिय राहिल्या असा केला आरोप.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.